आज आमच्या चिक्कूच्या झाडाचा पहिला चिक्कू आम्हाला मिळालाय. गोड गोड एकदम.
एवढी रेडी
कुठे निघालीस?
पार्टी
बारके पोरांना नाही खात, नाही खात.
का?
शहाणा आहे ना तू. आज पंचमी निमित्त फेर धरला जातो, छान गाणी म्हटली जाते. प्रॉब्लेम आहे की पाऊस नाही आला पाहिजे फक्त. नमस्कार, आज आहे भावाचा उपवास, नागपंचमीचा आदला दिवस. त्यामुळे आमची सकाळपासून लगबग चालू आहे. सकाळपासून सगळं आवरायचं, कारण पावसामुळे सगळीकडे वाहून गेलेलं आहे. त्यामुळे आज शेणाने ओटा सारवायचा. इथे बाहेर थोडंसं वाळवण घातले, पावसाने थोडी उघडीक दिली, त्यामुळं वाळवण शेंगदाणे वगैरे म्हणजे की त्याला ऊन देऊन ठेवता येतील. आणि सकाळची इथली गावाकडची अशी पहाटे 5 वाजल्यापासूनच सुरू होते सकाळ. धार काढणं, त्यांच्या खालचं शेण काढणं, झाडणं, त्यांना खायला घालणं, कुटी मशीनमधून त्यांचा सगळा चारा कट करून काढणं आणि साईडला मुलांचा किलबिलाट, अशी चालू आहे आमची गावाकडली सुट्टीची धमाल. तर आज
आणि आम्ही खेळणार आता आणि हे पाऊस
आणि खूप खेळणं, आजीकडून चांगला चांगला खाऊ करून घेणं, खाणं. तर आत्ता सकाळचे 9, 9:30 झाले असतील, तरी पण असं वाटतं खूप वेळ झालेला आहे.
आम्ही आता सकाळ खेळ आणि खूप वेळ खेळलोय आधी, मग आपल्याला खेळायला लागतं आणि त्यांच्यावर खेळायला लागतं.
<laughs> हा, तर अशी आमचं चालू आहे आता कामं आवरायची, कपडे धुवायचे आहेत, कपडे भिजत घालते. तर चला आता बाकीच्याही कामाला लागूया. आज आमच्या चिक्कूच्या झाडाचा पहिला चिक्कू आम्हाला मिळालाय. गोड गोड एकदम, झाडावरूनच पिकून पडलाय. हा
शिवाशनी तुझं काहीतरी मेकअप घेतलं, सगळं मेकअप.
घेतलं, ठीक आहे, घेऊ दे. जा आता तू. एवढी रेडी होऊन कुठे निघालीस?
ओके. पार्टी.
होय, पार्टी. चला. आमच्याकडे गावाकडे अशा प्रकारे आम्ही बाहेरच अंगणामध्ये कपडे धुतो. मशीनचा वापर नाही केला जात, कारण की लाईट कधी असते, कधी नसते, कधी पाणी नसतं. त्यामुळे अजूनही असं बाहेरच कपडे आम्ही धुतो.
तर आता माझी बहीण आणि दादा ते दोघंही गेले, 8 दिवस राहिलो आम्ही एकत्र. आणि आता मी म्हटलं पटापट कामं आवरूया. सकाळ सकाळ कपडे धुवून टाकली की लगेचच सुकतात. म्हणजे आई स्वयंपाक करेपर्यंत मी मस्त पटापट बाहेरची कामं आटपू लागते, तिला मदत करते. म्हणजे की भराभर कामं होतात, कपडे सुकतात. दुपारून खूप पाऊस येतो. आणि छोटी बहीण गेली काल, तर तिचा मुलगा आम्ही ठेवून घेतलाय शिवांश, म्हणजे शरू शिमू बरं ते पण खेळतील छान तिघंजण भावंड. तर आता आम्ही आटोपतोय कपडे धुण्याचे.
तू ताप देतो ना मम्मीला? नाही रे, मग सांगते तिला यायला. पिवळा इंजेक्शन घे.
रोज आजी वेण्या घालते छान छान.
माझ्या दीदीसाठी आणि
तुझे तर बघ कसं झालंय केसांचा अवतार.
गो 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 गो.
आता तुझा नंबर आहे. सोड, बॉटल खराब करू नको. खूप सुंदर दिसते बाई,
मामी फिंगर मामी.
एकदम माझ्यासारखी वेणी घातली आहे जशी माझी घालायची.
चल सीमा, चल चल राधे, चल चल बाय, आम्हाला फराळीचं करायचंय, पटकन तेल लावू दे, चल.
चाल आता जा लवकर लवकर, भूक लागली आम्हाला. लवकर लवकर तुमच्या वेण्या घालून घ्या. इथे आल्यापासून रोज आई मुलींच्या वेण्या घालते. तिला फार आवडतं केसांच्या वेण्या घालणं, मग त्यांना आवरणं, मग ती रोज हे काम फक्त तीच करते. त्यानंतर ना आई बाजाराला गेली. आज आमचा गावचा बाजार असतो आणि उद्या पंचमी आहे म्हणून तिने इथे शेण ठेवलं होतं सारून घेण्यासाठी. तर प्रत्येक वेळेला आई करतच असते, परंतु तिला थोडा आराम, कारण आता वयानुसार सारवण काढणं म्हणजे की कंबर पूर्ण दुखून जाते. ती बाजाराला गेली हे पाहून मी पटकन सगळं अंगण सारून घेतलं. लहानपणी पण मी आई रानातून येण्याआधी अशी खूप सारी कामं करायची आणि आल्यानंतर नाही म्हणायची की बाई माझा वाघ आहे, आणि हे वाक्य ऐकण्यासाठी मला अजून खूप हुरूप यायचं आणि मी वेगवेगळी कामं करून ठेवायची तिला सरप्राईज देण्यासाठी. आणि आम्ही आमच्या आईला दिलेले अशा प्रकारचे सरप्राईज खूप सारे आहेत. कसं वाटतंय का दीदी?
छान. आणि मी आणि आजी आणि आजोबा गेले होतो बाहेर आणि मग आजी सगळं पार्टी असं काय नाही शेण आम्ही आलो तर मग मम्माने ऑलरेडी केलेला होता.
शेणाने सारवलेलं. काय म्हणतो शिव, काय म्हणतो दाद्या?
बारक्या पोरांना बारक्या पोरांना खातो.
हो, राक्षस नाही असतो काय? राक्षस बारके पोरांना नाही खात, नाही खात.
का?
शहाणा आहे ना तू.
शाळा पोरांना नाही खात.
तुला माहिती आहे का प्रत्येक सणाला असं केलं जातं इकडे, माहिती आहे?
नाही ते
भरा रंग.
आता आम्ही बांबरात आलो आणि इथे दंगा करतोय.
हो का?
हा हा.
आवडते का तुला दंगा करायला? की खेळायला मिळते ना अंगणामध्ये?
पपाई
अजून काय? तुझ्या रेबीन दाखव दोन वेण्या.
पपाई मागे.
अय्यो, पुढे घे अशी, इकडून एक इकडून एक. अय्यो बाई, काय करते दीदी?
कारण घर.
अगनगाडी बनवतीये. हे आम्ही लहानपणी असे खेळायचो आगनगाडी.
The next day.
आता मी पुरणपोळ्या करते. आई बाहेरची कामं आटोपतीये, जास्त करायचं नाही आहे. दिंडे करून झालेत, आता फक्त पोळ्या राहिलेल्या आहेत. 2-3 पोळ्या करून घ्यायच्या आणि नैवेद्य दाखवायला वारुळावरती जाणार आहे. वारुळाच्या इथे मी नाही जाणार वारुळाच्या इथे, कारण की मुलं, हां, कारण 3-3 मुलं आहेत आणि इथून वारुळ फारच लांब आहे त्यामुळं.
मुलं आणि मला सर्दी पण
आणि शौरूला पण हा जरा सर्दी, तर तिकडे शेतात जावं लागतं, त्यामुळं आई म्हटली मी एकटीच जाते, नैवेद्य दाखवून येते. पंचमीनिमित्त आज आमच्याकडे आहेत पुरणपोळ्या आणि इथे हे दिंडे केलेले आहेत नैवेद्याला. अशा प्रकारे नागपंचमीला दिंडे केले जातात. दिंडे करून झालेत, आता पुरणपोळ्यांचा करूया.
आणि मी नागपंचमीला सर्दी झाली.
खा पटापट, होते बरी संध्याकाळपर्यंत. आता आम्ही छान रेडी झालेलो आहोत. संध्याकाळचे आता वाजलेले आहे 6 आणि आम्ही मस्त ट्रेडिशनल लुकमध्ये रेडी होऊन निघालेलो आहोत मंदिरामध्ये. तिथे जाऊन आज नागपंचमी निमित्त देवाला पूजन केलं जातं. तिथे सगळ्या सुवासिनी आलेल्या असतात, महिलांचा खूप मोठा ग्रुप असतो. त्यानंतर ना तिथे पूजन कसं केलं जातं ते तुम्हाला मी दाखवते.
आणि ग्रुप 3 आपण जातो.
त्यानंतर ना आज पंचमी निमित्त फेर धरला जातो, छान गाणी म्हटले जाते. प्रॉब्लेम आहे की पाऊस नाही आला पाहिजे, फक्त पाऊस आला की मग सगळं विस्कळीत होतं. तर बघूया आपण पुढे जाऊया तिथे मंदिराच्या इथे आणि बघूया मिळते की नाही फेर वगैरे आज धरायला.
आता काय
तर आमचे हे बघा चुन्नू मुन्नू छान रेडी झालेत नागपंचमी निमित्त मंदिरात जाण्यासाठी.
त्याला कुर्ता घालायचा होता.
आज आम्ही मस्त त्यांना ट्रेडिशनल लुक आणि एकदम आईने तिच्या मुलींची आठवण म्हणून सेम रेबीन वगैरे घालून, परकर पोलकं घालून मुलींना रेडी केलंय.
तुम्ही लास्ट इयर हे ड्रेस बघितला असेल आम्ही घातलेला.
ए सीमा तिकडे काढे. चला आजी पण झाली रेडी शिमू बरोबर.
हा,
छान छान. चला
रोजभर जायचं.
रोडवर नाही जायचं. ए हात पकड दीदी. शिमू शिमू थांबा. आई एकदम मस्त रेडी झाली आज. <laughs> चला आज पण पंचमीला पोरी छोट्या छोट्या मस्त साड्या बिड्या नेसून आल्यात, नऊवारी वगैरे. आम्ही पण असंच यायचो लहान असताना.
मला चालायचंय. मला चालवते मला.
काय करू? करा नमस्कार करा, जय बाप्पा करा.
उघडायचं.
उभं राहून कर जय बाप्पा.
दार उघडायचं.
नाही उघडते आता, चला उघडत नाही दार.
का? का?
चला आजी बाय.
ओळखूच नाही आली पल्लू. पल्लू नाही, पल्लू ही आणि ती माऊली.
तरी आमच्या सगळ्या वस्तीवरला ग्रुप आहे आणि आलेले आहेत सगळे आता इथे पूजन करण्यासाठी.
माऊली तुम्हाला
आणि इथे आज हळदी कुंकू लावलं जातं मस्त आणि काहीतरी म्हटलं जातं, ते तुम्हाला आता दाखवतो आम्ही. <laughs>
लॉक झाले.
ती ऋतच येत बुट घासाय.
I hate you, mommy.
तू संपवले का लाया?
बस म्हटल्यावर बस म्हणा, चक्कर यायची.
फुकेला मुके फू बाई फू फुगडी फू. आ.
फू बाय फू फुगडी फू, फू बाय फू फुगडी फू.
नागपंचमीच्या दिवशी वस्तीवरले सगळ्या लेडीज जमा होतात आणि छान फेर धरतात. पहिल्या पण काळी खूप म्हणजे 4-5 दिवस आधीच फेर धरले जायचे आणि खूप छान छान गाणी गायली जातात. विशेष म्हणजे नवीन पिढी पण इतकी सुंदररित्या ताल धरून गाणी म्हणत होती. यातच सगळं आलं. आपली संस्कृती पुढे पुढे चाललेली आहे हे पाहून खूप खूप मस्त वाटलं.
सासू सुनाची कुरबुर झाली ग, सासू
सासू सुनाची कुरबुर झाली, सासू सुनाची कुरबुर झाली.
सुन मालन शेता गेली ग, सुन मालन शेता गेली.
आई करा आली.
येते आवरून.
मालन शेता गेली, मालन शेता गेली.